शेअर मार्केटच्या नावाखाली 48,40,200 रुपयांचा गंडा घालणाऱ्या आरोपीवर गुन्हा दाखल होता शेवगाव पोलिसांनी तात्काळ आरोपीला केलं गजाआड. फिर्यादी नामे प्रीतम शामुवेल आढाव, वय 36 वर्ष, धंदा मजुरी, राहणार पैठण रोड, शेवगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून शेअर मार्केट ट्रेडिंग कंपनी नामे डेव्हिड कॅफे ट्रेडिंग नावाचं शेअर मार्केट या नावानं शेवगाव इथं कंपनीच्या नावाखाली लाखो रुपयांची फिर्यादी व साक्षीदार यांचा विश्वास संपादन करून फसवणूक झाल्याचं फिर्यादीत नमूद केल्यानं फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 691/2025, भारतीय दंडविधान कलम 420, 409, 406, महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय संस्थांमधील हितसंबंधांचं संरक्षण अधिनियम 1999चं कलम 3 प्रमाणे दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. नमूद गुन्ह्यातील फरार आरोपीबाबत माहिती घेतली असता आरोपी यापूर्वी शेवगाव शहर सोडून फरार झाल्याची माहिती मिळाली होती. परंतु नमूद गुन्ह्यातील आरोपी याने शेअर मार्केटचं ऑफिस बंद करून तिथं डेव्हिड कॅफे कॉफी शॉप चालू करून तो फरार झाला होता. काल दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजी आरोपींना आखेगाव रोड खंडोबा मैदान इथं दुसऱ्या डेव्हिड कॅफे कॉफी शॉपच्या उद्घाटन करण्यासाठी येणार असल्याची गोपनीय माहिती मान्य श्री संतोष मुटकुळे यांना लागल्यानं नमूद गुन्ह्यातील फरार आरोपी नामे सागर भैयासाहेब अंगरके, राहणार विद्यानगर, शेवगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर हा आखेगाव रोड खंडोबा मैदान इथं डेव्हिड कॅफे कॉफी शॉपच्या उद्घाटन करण्याची तयारी करत असताना त्याला पोलीस पथकाची चाहूल लागताच मोटरसायकलवरून पळून जात असताना आरोपीला तहसील कार्यालयासमोर सापळा लावून शिताफीनं ताब्यात घेऊन त्यास दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजी नमूद गुन्ह्यात अटक करून 8 ऑगस्ट 2025 रोजी माननीय न्यायालयासमोर हजर केलं. वरील आरोपी विरुद्ध इतर कोणतीही व्यतीत अगर बळीत अशा जनतेची फसवणूक झाली असल्यास त्यांनी शेवगाव पोलीस स्टेशनला बिनधास्तपणे संपर्क साधावा असं याद्वारे आवाहन करण्यात येत आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे, अहिल्यानगर, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे, अहिल्यानगर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील पाटील, सो उपविभाग शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Shri Santosh Mutkule, police sub inspector Ramhari Khedkar, police head constable Kishor Kale, police head constable Shyam Gunjal, police constable Bhagwan Sanap, Raju Bade, police constable Bharat Angarke, Dadasaheb Khedkar, Ishwar Berad, Rohit Palve, Nakul Phalke, Nagar दक्षिण सायबर सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुड्डू यांनी केले. वरील गुन्ह्याची पुढील तपास पोलीस सब इन्स्पेक्टर रामहरी खेडकर करतात. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी भाऊसाहेब गामणी, अहिल्यानगर, शेवगाव.